ये। ये भवानी। ये एक ये आज आपण या ठिकाणी जुन्नर तालुक्यातले सर्व पत्रकार बांधव जमा झालेला आहोत सर्वांना ज्ञात आहे की अक्षय बोराडे नावाच्या एका इस्माने आपले पत्रकार मित्र संदीपजी उत्तरडे यांना जुन्या एका बातमीचा राग मनात धरून त्यांना त्यांनी फोनद्वारे धमकी देण्याचा प्रकार घडलेला आहे आणि ह्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आपण सगळे पत्रकार इथे बांधव जमलेलो आहोत आज आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आता आपण उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर यांच्या कार्यालयाकडे जाऊन त्यांना आपण त्या ठिकाणी निवेदन देऊन अक्षय बोराडे ह्या व्यक्तीवर कडक करण कारवाई करण्यात यावी याबाबतचं आपण निवेदन देणार आहोत आपण नेहमी पाहतो की आपण सर्व पत्रकार सामाजिक प्रश्न असतील राजकीय घडामोडी असतील किंवा ऐतिहासिक बाबी असतील त्या आपण नेहमी आपल्या यूट्यूब माध्यमातून म्हणा किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून म्हणा आपण त्या लिहित असतो समाजात जागृती करीत असतो समाजाचे प्रश्न मांडत असतो परंतु हे सर्व आपण करत असताना कुणीतरी तिथे दुखावला जातो कारण त्याला अनुसरून ती बातमी असते मग अशा व्यक्तींनी पत्रकारांना फोन करणे त्यांना धमकी देणे मग पत्रकार पुढे सुरक्षित आहे आप आज आपण म्हणतो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकार आहे मग त्या पत्रकाराला आज सुरक्षितता काय आहे उद्या त्या पत्रकारावर कुणी हल्ला केला किंवा त्याला काही मारहाण झाली किंवा त्याचं काही कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण म्हणून अशा पत्रकारांना जे कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारे पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडून त्याला सुरक्षितता मिळावी या दृष्टिकोनातून आपण उपमेगा पोलीस अधिकाऱ्याला जाऊन निवेदन त्या ठिकाणी देणार आहोत छत्रपती शिवाजी Pelo Deus. अक्षज पत्रकार दुटीचा पत्रकार दुटीचा पत्रकार दुटीचा अक्षरचा अक्षय पत्रकार दुटीचा विजयासो पत्रकार

याने शिवरा भाषेत शिवेगा करत दोन तीन दिवसात तो जे पाहून घेतो अशा प्रकारची धमकी दिली याचा निषेध आम्ही जुन्नर तालुक्यातील सर्व प्रिंट मीडिया असेल सोशल मीडिया असेल यूट्यूब चॅनलवाले असेल सर्वांनी एकत्र येऊन अक्षय बोरडे यांचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करत हो। आहोत आणि त्या फिती लावून आम्ही त्याचा नारायणगाव जुन्नर शहरातून आम्ही का निषेध मोर्चा काढून त्याचा निषेध व्यक्त करून माननीय उपविभागीय अधिकारी उपविभागी पोलिस अधिकारी चौधर साहेब यांना निवेदन देण्यासाठी जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव हो येथे उपस्थित आहेत साहेब आम्ही निषेध मोर्चा जुन्नर शहरातून काढून त्याला ते अक्षय बरो याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आपल्याकडे या सर्व पत्रकार बंधूंच्या वतीने आपल्याकडे करत आहोत यापूर्वीही या असे काही प्रकार झाले पण जो आत्ताचा प्रकार झाला हा अत्यंत निंदनीय आहे त्याचं कारण असं की पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची दिलेली बातमी त्याचा तीन वर्षांनी नाही का त्याचा राग मनात धरून अक्षय बोराडे यांनी संदीप उतडे यांना शिवेगाळ करून त्यांना नाही का ते तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलंच असेल ज्या पद्धतीने त्यांनी का जे वक्तव्य केली ती पत्रकारितेच्या दृष्टीने अत्यंत भयानक आहेत आमच्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आपण मानला जातो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या माध्यमांना अशा प्रकारे का धमकी देणं ही का निश्चितच निंदनी आहे आम्हा आम्हा सर्व पत्रकार बंडाच्या वतीने आपल्यास विनंती आहे की अक्षय बोराडे याच्यावर कडक कारवाई करावी त्याची यापूर्वीची गुन्हेगारी पार्श्वभूमी आपणास माहितीच आहे तरी आपल्याला सर्वांना सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्याला अटक करावी आणि त्याच्यावर कर कडक कारवाई करावी विषय म्हणजे छत्रपतींचं नाव घेऊन संघटना आता कधी संघटना ती स्वयंपी संघटना अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे <स्थाथ> <पार लोगारी ना। स्थाथ> छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी पत्रकार काल दिनांक रोजी उतरले पत्रकार जे आहेत त्यांना फोन वरन जुन्या बातमीच्या कारणावरनं अक्षय बोराडे यांनी धमकी दिली फोनवर धमकी दिली त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे तुमचा पत्रकारांचा स्वसंरक्षणाचा जो कायदा आहे तर त्या कायद्याच्या कक्षेत तो प्रकार बसतो काय याची पडताळणी आम्ही करत आहोत आणि त्याप्रमाणे कडक शासन करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करून आणि यापूर्वी झालेल्या गुन्ह्यांची माहिती घेऊन त्याच्यावरती योग्य ती प्रतिबंधक कारवाई आम्ही करीत आहोत तत्पूर्वी जे कोणी पत्रकार असतील तुम्ही समाजाचे एक घटक आहात आणि तुमचं संरक्षण करणं हे पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत